Hey guys, welcome to my new vlog and Jai Maharashtra. तर आज अ, सुट्टी आहे आणि घरी लाईट गेली पूर्ण. एमर्जन्सीमध्ये खूप पाऊस आणि खूप पाणी साचले बाहेर, तर अ, जायला भेटलं नाही कुठे. तर अ, बघू, जायचा प्रयत्न करणार आहे आज. तर दाखवतो किती पाणी साचलंय, तर कंटिन्यू बघत राहा. आजचा ब्लॉग पूर्ण पाण्यावरच आहे. गाईस, खूप पाऊस चालू आहे आणि भावेशची इथं आलोय मी. आणि भावेश काय करतोय बघा, पूर्ण बसलाय, टाइमपास चालू आहे.
अरे बसला सर्दी घेऊन.
काय झालं तुला? चला जाऊ आपण, बघू. गाईस, तुम्हाला आता बाहेरचं दाखवायचं सगळं म्हणून मी भावाला आणलंय सोबत. पाऊस खूप आहे आणि छत्री एकाच आहे, एका छत्रीमध्ये आम्हा दोघांना जायचं.
आणि छत्री एकच आहे.
बघा, एवढ्याशा छोट्या गल्लीमध्ये भाव्या राहतोय. तर
मला वाटतं मला असं वाटतं की संध्याकाळ झाली,
संध्याकाळ झाली, टाइम बघा तुम्हाला बघा,
पण अकरा वाजलेत. बघू शकतात.
अकरा वाजले आणि खूप काळोख आहे. त्याला भेटू आपण पुढे, बघत राहा.
हे बघा, हिला पण बघा.
म्हणून गाड्या लावायला चालू दुसरीकडे, पाणी भरलंय पूर्ण. काय जातेस, किती पाणी भरलं होता? एवढा एवढा पाणी भरला होता. म्हणून आलोय वरती गणपती मंदिर तिथे गाडी लावायला, तर बघत राहा. आम्ही वाट बघत होतो तो क्षण हा बघा, किती पाणी आहे. अजून पुढे खूप पाणी आहे, तर बघा. आणि आमचा एक मित्र भेटला, तो दाखवतो तुम्हाला, बघत राहा. याला याला शाळेला सुट्टी तरी फिरतोय. त्याला पुढे जायला तर भेटला नाही कारण खूप पाणी होतं, तर तिकडून आम्हाला रिटर्न यावं लागलंय.
हाकलवलं आम्हाला.
खूप हाकलवला, जाऊ दे बोललं, दाखवलं नाही तुम्हाला. तर आता पुढे जाऊ, बघा कसं वाटतंय बघा.
इथे कचरा करून आलो, जसं या पाण्यावर आला कचरा तिथपर्यंत.
तिथचा कसा पूर्ण पाण्यासारखा मोठा मोठा कचरा झालाय आमचा. सो गाईस, इथं बघा किती पाणी भरलंय, अख्ख्या स्कूट्या अर्ध्या गेल्या पाण्याखाली. खूप पाणी आहे,
पावसाचा हाहाकार वा हे केला त्यांनी हाहाकार.
पूर्ण हे झालंय, अख्खा बिल्डिंग मध्ये आले. तर बघू शकतात कशा प्रकारे. चला,
आता हळूहळू आता खालच्या मधला पण बुडेल असं वाटतं मला, असं पाऊस चालू राहिला तर. आणि सव्वीस जी चोवीस तास असं असं वाटतं की आता की सव्वीस जुलै सारखा पाऊस पडणार आहे परत.
एपीपी एपीपी माझा
बघू, असं वाट असं पडलं ना पाहिजे असं माझी अपेक्षा आहे का माझ्या कामावर पण जायचं उद्या, पैसे काढतील एकदा गणपती सुट्ट्या पाहिजे कामावरती. त्यासाठी मग पाऊस नको पडू आता, बाद झालं. खूप भरलं धरणं बिरणं भरले पाणी, आमच्या पोटापाटात पाणी भरलं झालं, खूप भरलं आता.
खूप भरलंय बघा, तिथं पण बघा आमचे अर्धे मेंबर सपोर्ट स्टाफ तिथं उभा आहे. हे बघा, सगळ्यांवर लक्ष दिलंय.
त्यांची त्यांची मळणी चालू आहे.
सो गाईस, आपल्या डोंबिवलीवरून भावेश जाधव एम I D C मधून संवाद साधणार आहे. तिकडची परिस्थिती कशी आहे तर तिकडून भावेश सांगणार आहे.
इकडची परिस्थिती खूप बिकट आहे, बघू शकता तुम्ही. इथं एवढं पाणी भरलंय की तिथे एक एक सोसायटी तर पूर्ण पाण्याखाली गेली आहे, अर्धी सोसायटी गेली, पूर्ण नाही गेली आहे. आणि इथे तुम्ही भाज्या बघू शकतात, काकी उभा राहून भाजी विकतात आहेत. आणि बघा खाली पाणी वाहते गटाराचा, किती हायजेनिक आहे. पण काय करणार, सरकार आमचं असं आहे ना एकदम, काय बोलणार आता. बघा आमच्या इथं मी आपलं आले मित्रमंडळ,
मित्रमंडळ आले सपोर्ट करायला, गाड्या बिड्या अटकल्या म्हणून. तर
शाळेच्या पोरांना सुट्टी आहे आणि तसंच शाळेच्या ड्रायव्हर लोकांना पण सुट्टी भेटलेली आहे. बघा शकतात फोनवर बोलतात ते बायका पोर सोडून आलेले आहेत शाळेच्या पोरांना सोडण्यासाठी. खूप गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे.
बघा किती प्रकारे पाणी आहे.
आणि हातात घेऊ तुमचा हात आम्हाला आहे दुनियाचे साथ या चॅनलवरून आमचे कॅमेरामॅन sunny ahirrao आणि त्यांच्या आणि आमचे रिपोर्टर आहे भावेश जाधव. हे तुम्हाला आपलं आता दाखवू. आता आम्ही जातो कुठं कुठं काय काय आहे, कुठं पाणी भरलंय.
गाईस इथं पण बघा किती पाणी आहे, खूप पाणी आहे. परिस्थिती खूप बेकार आहे, विकेट आहे.
खूपच विकट चाललेले आहे. बघा हे बघा झाडं पडले,
तर कंटिन्यू बघत राहा. बघा आम्ही मदतीला आलो इकडे. चल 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 चल
बघू शकता पावसामुळे गाडीचे हाल. त्यात आमचे कॅमेरामॅन sunny ahirrao मदत करत आहे. खूप खूप बिकट परिस्थिती आहे आमच्या सा- अं, डोंबिवलीची या पावसामुळं. आणि असं पूर्ण अख्ख्या मुंबईची परिस्थिती झाली आहे. अख्ख्या महाराष्ट्रात पाऊस पडतोय जोरात, गाडी काय चालू होईना. आणि सनीच्या पोषण दूर निघालाय, दमला बिचारा, बिचारा दमला का जाम दमला आता.
काही जाम दमलो, जाम दमलो, गाडीला धक्का मारून
तोंडातून तोंडातून फेस निघाला. शेवटी त्यांनी हार मानले आणि त्याने तो बोलला बाबा तूच आता धक्का मार, एकाला दिलाय. फायनली चालू झालेला आहे, प्रयत्न चालू आहे आमचे. आवाज तर येतोय गाडीतून, त्या नशीब असं तर चालू होईल. सनी कसं वाटतं
जाम थकलो, आता भेटू पुढे.
हे बघा
काही एम्स हॉस्पिटलची इकडची परिस्थिती खूप बेकार झाली सध्या, खूप अवघड परिस्थिती आहे. शेवटपर्यंत खूप पाणी, एम्स हॉस्पिटलला जायला खूप मार्ग कमी आहे. भेटू पुढे. पावसामध्ये वडापाव खाल्ला नाही तर मजाच काय नाही, गरमागरम. म्हणून आता आलो इकडे नाश्ता करायला थोडा.
डोंबिवलीचा
डोंबिवली आहे म्हणजे चांगला चांगला बनवतो, तुम्ही पण या एकदा खायला. एम्स हॉस्पिटलच्या इथंच आहे. चला
चांगला एम फॅसिलिटीचा चांगला असा आहे.
चला भेटू, जरा खातो पितो आणि बघा.
जाऊया.
तो काही सिच्युएशन बघा पोटोबा मधली, एकदम पोटोबा अख्खा पाण्याखाली गेलाय.
फोटो बघ गेला पाण्याखाली आणि कोला पटेल पण गेला, कोडा पटेस.
क्लास पण आज पाण्यात आहे, सगळ्यांना सुट्टी आहे. आणि पोटोबा बघा, पोटोबा अख्खा पाण्यात गेलाय. बघू आता पुढे जाऊन काय सिच्युएशन आहे.
आणि त्या पाण्याखाली आम्ही चाललोय आता.
बघा
दोघं आता मारून तिकडे ढकलतोय, बघू शकता.
गाडी त्यांची बंद पडली, आता बघू त्यांना मदत करायची का नाही बघू. पोरांची शाळा पण आज पाण्यात आहे.
किती बेकार सिच्युएशन आहे. आणि
तिथं ना तुम्हाला एक सीन सांगतो.
या बिल्डिंग मध्ये पण बघा पाणी गेलंय.
बघा ही बिल्डिंग माहिती आहे का, ह्या बिल्डिंग मध्ये एक सीन आहे. मी आणि एक मित्र आलतो, अं, मी आणि माझा एक चेतन नावाचा मित्र आहे तो आलतो. आम्ही लोक असं येत होतो, असं असं बघायला होतो पाणी भरलं होतं का म्हणून असं एकदा आलतो. आणि ते एक माणूस होता, तो नागडा होता, तो असं फिरत होता. तुम्हाला मी तो किस्सा सांगेल आता, तो तिला तुम्हाला ती व्हिडिओ दाखवेल.
हा तो दाखवता येणार नाही पण तो आहे.
तरी आम्ही प्रयत्न करू, मॅडम व्हिडिओ काढलेला त्या जुना किस्सा तुम्ही तो बघा. आम्ही त्याला ब्लर करू जरा त्या त्याच्या ठिकाणी, तुम्ही हसाल खूप.
तर बघा
तो जो म्हणजे जरा होता मेंटली होता जरा.
एकदम मेंटली होता. ही ते ती बिल्डिंग इकडची ती, तो इकडे तो इकडे किस्सा झाला होता.
हे बघा. नाही, या त्या मागच्या बिल्डिंग मधून पळून ह्या बिल्डिंग मध्ये आलता आणि तिथं मर्सडीची गाडी होती, त्यावर त्यांनी दगड टाकलेला.
हा
त्या मर्सडीचा पूर्ण आका भुगा गेलता.
इथं पण
तुम्हाला मी दाखवतो ती व्हिडिओ, तुम्हाला टाकेन या ब्लॉग मध्ये, तुम्ही ती बघा.
इकडे तर बघा, कंटिन्यू बघत राहा. या पण बिल्डिंगची सिच्युएशन अशीच आहे आणि पुढे पण अशीच आहे.
आणि ह्या building M I D C मधला हे जे जे इथं जे जी लोक राहतात त्यांना असं वाटतं की आम्ही खूप पॉश म्हणजे एरिया जातो आणि त्यांच्या बिल्डिंगमध्ये पाणी भरलेलं आहे. आणि आम्ही जिथं असं एकदम म्हणजे आंडू पांडू ठिकाणी तिथं पाणी भरलेलं नाही. म्हणजे बघू शकता देव किती बघतोय.
हा बघा आपले फॅन फॉलोइंग किती डोंबिवलीमध्ये,
डोंबिवलीमध्ये ते डोंबिवलीच्या बाहेर पण आहेत. तुम्ही बघितलं असेल ती व्हिडिओ चिंतामणी, तिथे एक मुलगा आलता विचारण्यासाठी आणि आमच्या टर्फमध्ये पण आलता.
तर मध्ये पण भेटला होता.
म्हणजे आमची ख्याती फक्त डोंबिवलीत नाही, जगभर आहे.
म्हणजे हाय डोंबिवलीत नाही, जगभर आहे.
अशीच अशीच चालू राहावी आमची ख्याती, तर तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला सपोर्ट करा.
असाच तुम्ही सपोर्ट कंटिन्यू करत राहा आणि अशाच तुम्हाला आम्ही व्हिडिओ दाखवत राहू कंटिन्यू.
आमच्या चड्ड्या भिजत चालल्यात.
आणि हे बघा इथं तर पूर्ण बेकार सिच्युएशन आहे. या एम्स हॉस्पिटलला जायला खूप वाईट परिस्थिती झाली आहे. ज्याला इमर्जन्सी असेल तर तो कसा करेल काय समजत नाही. तर बघा हे बघा टाईट आहे ना, तरी आम्ही चाललोय पुढे. बघा पाणी बघा अक्षरशः गुडघ्यापर्यंत आहे. बेकार सिच्युएशन आहे. भर पावसात चाललोय आम्ही, लय कष्ट आहे. काय करू, आज शाळेने सुट्टी दिली तर फिरायला पाहिजे म्हणून फिरतोय.
समोरून गाडी येते तुमच्या कंटेंटसाठी.
आणि आता आम्ही चाललोय, आम्ही रेग्युलर मैदानावर खेळतो तो ग्राउंड बघायला की काय ग्राउंडची हालत झाली आहे. समजा ग्राउंडमध्ये पूर्ण पाणी असेल तर आम्ही आज खेळायला जाऊ असं वाटतंय. कोरोना विचारू काय बोलतात बघू. सो गाईज आम्ही इथं कंटिन्यू खेळत असतो, पण आता पाणी एवढं आहे ना,
बघू शकता ही पोरं, तुम्ही जिद्द बघू शकता एवढ्या पावसात पण ती लोक खेळतात आहेत.
खेळायला आले आणि
म्हणजे हे म्हणतात अंगात जोश, काय म्हणतात एक शब्द आहे हो इंग्लिशमध्ये, आपल्याला जमत नाही बोलायला. जीभ माझी वाकडी झाली,
आकडी झाली आहे. पण ठीक आहे बघू आता आम्ही पोरं जमा करून आम्हाला वाटतं इथे खेळायला येऊ का नको.
माझ्या जीभला थंडी वाजली पण ते आकडी आली तिला,
आकडी आली भावा भावाच्या जिभेला आकडी आली आहे.
आकडे आले म्हणून ते शब्द बोलता येत नाही मला.
आणि हा कृत्रिम तलाव आहे, हा पण ऑलमोस्ट भरायला झालाय.
बघा पाणी बघू शकता एकदम किती साफ आहे.
म्हणजे गणपतीची तयारी आतापासूनच सुरू झाली आहे.
आणि बघा ही ताडपत्र, ताडपत्री नाही इथं याच्या खाली आहे बांबू.
आणि यांचा म्हणजे एकदम प्रकारे ऑलमोस्ट सगळं झाली तयारी, मंडप मंडप टाकून झालंय. जरा बघू आता परत जाऊ तिथं आणि बघत राहा कंटिन्यू. कसं वाटतं तुम्हाला
एक नंबर नंबर.
सिच्युएशन कशी तिकडची?
भरपूर मजा आली तिकडे आम्हाला. इकडे एवढं एवढं गुडघ्या एवढं पाणी भरलंय.
हो का? हे गाईस, तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, कारण की खूप पाणी होतं तर बघितलंच तुम्ही आणि किती पाणी पावसाचं होतं तर तुम्ही बघितलंच आज. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.